हॅलो, हाय, मी Kalpana Tidke. Kalpana Tidke या रेसिपीमध्ये मी आपलं स्वागत करत आहे. आज आपण बनवूया तिळाची चिक्की. कढई आपण गॅसवर तापत ठेवूया. त्यामध्ये मी ही एक वाटी दीड वाटी आपण तीळ भाजून घेत आहोत. एकसारखे भाजायचे व्यवस्थित, एकदम मध्यम आचेवर असे छान भाजून घ्यायचे. कच्चे पण ठेवायचे नाही. हे मी गावठी तीळ घेतलेले. असा चट्ट आवाज येईपर्यंतच आपण हे तीळ भाजायचे. त्यानंतर गॅस बंद करूया आणि तीळ काढून घेऊया. तर कढई तापत ठेवू. त्यामध्ये साधारण एक चमचा असं तूप टाकून घ्यायचं, म्हणजे आपला पाक आहे तो पण छान तयार होतो. दीड वाटी मी तीळ घेतलेले, तर त्यासाठी एक वाटी गूळ टाकून घेत आहे. बारीक चिरून घ्यायचा आहे व्यवस्थित. आपला साधाच गूळ आहे कोल्हापूरचा. गुळाचा आपला पाक तयार होतोय तोपर्यंत आपण ताटाला पण तूप लावून घेऊया. ताटाला असं तूप लावून घ्यायचं व्यवस्थित. तसंच लाटण्याला पण आपण असा या पद्धतीचा गूळ वितळल्यानंतर आपण त्यामध्ये चार चमचे साखर टाकून घेणार आहोत. जास्त नाही टाकायची, थोडीशीच टाकायची. अशा पद्धतीने आपण एकसारखा असा गूळ हलवायचा आहे. अशा पद्धतीने आपला असा थोडा थोडा गूळ परतत आला की आपण थोडंसं पाणी घ्यायचं आणि त्यामध्ये थोडीशी गुळाची हे टाकायची, गोळ टाकायची आणि चेक करायचं की आपला पाक तयार झाला आहे की नाही. हे बघा, अजून आपला पाक तयार नाही झालेला, पूर्ण अशी व्यवस्थित अशी हे नाही होते, कडक नाही होते. बघा अशा पद्धतीचा आता आपला हा पाक तयार झालेला आहे. हे बघा अशा पद्धतीने आता त्याचा तुकडा पडलाय, तर गॅस बंद करूया आणि आपण हे जे तीळ घेतलेले तर ते त्यामध्ये टाकून द्यायचे. गॅस बंद करून टाकायचा आणि व्यवस्थित हलवून घ्यायचे.
पूर्ण गूळ एक तिळाला व्यवस्थित असा लागला पाहिजे अशा पद्धतीने व्यवस्थित हलवून घ्यायचे. गॅस बंद करायचा प्रथम. हे तीळ असे एकत्र झाल्यानंतर आपण या ताटाला जे तूप लावून ठेवलेलं आहे तर त्याच्यावर टाकून घ्यायचे. आणि लाटण्याच्या मदतीने आता आपण ते लाटून घेऊया व्यवस्थित. असं असतानाच, गरम असतानाच आता आपण त्याच्या वड्या पाडून घेऊया किंवा आपण गोलाकारामध्ये सुद्धा त्याचे छान असे भाग करू शकतो. आता पंधरा वीस मिनिटासाठी आपण तसंच सोडून देऊया. प्रकारे क्रिस्पी व कुरकुरीत तिळाची चिक्की खाण्यासाठी तयार. अशा प्रकारची चिक्की तुम्ही पण बनवा आणि मला मात्र कळवा कशी झाली आहे ते. लाईक अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा आपण भेटूया नवीन रेसिपीसह.